आज दिनांक 31 मे 2025 रोजी हिंगोली येथे पकडलेल्या मुद्देमालाचे सुरक्षित व पारदर्शक व्यवस्थापन होण्यासाठी पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांच्या संकल्पनेतून मराठवाड्यातील पहिलेच नाविन्यपूर्ण केंद्रीय मुद्देमाल व्यवस्थापन कक्षाची निर्मिती करण्यात आली. या व्यवस्थापन कक्षाचे उद्घाटन नांदेड परिक्षेत्र नांदेडचे पोलीस उपमहानिरीक्षक शहाजी उमाप यांच्या हस्ते करण्यात आले व त्यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे, अपर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील, उपविभागीय पोलीस अधिकारी अंबादास भुसारे, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक विकास पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक मस्के, शिवसाब घेवारे व हिंगोली जिल्ह्यातील सर्व ठाणेदार, शाखा प्रमुख यांची प्रमुख उपस्थिती होती. अरुण दिपके, TV7, Hingoli.
आता कम्प्युटरवर असल्यामुळे ते फार सगळ्यांना वेगळं वेगळं देणं शक्य पण नाही.
तशी अडचण नाही.
वरून प्लास्टिक
नाही सर, प्लास्टिक नाही. जसं प्रिंट आली तशी कडक.
कॅरी बॅग चिपका सकते ना, स्कॅन.
सर, याला
होते ते चिपका सकते ना, पारदर्शी.